अरे सापडला हा डावात याला चित्त पाडतो, या नैल्यावरती मारून. तुझ्यासाठी लढण्यासाठी आहो रे तयार, अरे तुझ्यासाठी लढण्यासाठी आहो रे तयार, कलंगीच्या छाव्याची हे दुमदुमती ललकार. तुझ्यासाठी लढण्यासाठी आहो रे तयार, कलंगीच्या छाव्याची हे दुमदुमती ललकार. निशान शाहीर, आणि इथून पुढे समोर आज तू कसा वाढतो, आज मैं भी देखता जरूर बजा तुम्हारा सावनेर में डंका, लेकिन तुम्हारी जलाएंगे आज लंका.
बापरे. हाँ. ओके माँ.
हाँ, और साथ लिया ढोलकी और चुनका.
हाँ.
शाहीर साहेब, आणि मी बघतो आज, आज देखेंगे. कारण आता झाले दोन दोन राऊंड, निशान शाहीरले चढला आता,
हाँ झाले. ओके माय.
बावरले वाणी करते बिचारा, माराले पायी ते घाव.
हाँ. हाँ.
पण मी याच्या आवाले डावाले काहीच भेट नाही, कारण छातीले आहो पक्का.
नाही. पक्का.
हा निशान शाहीर मारन चौका, तर हा सूरज मारन छक्का.
छक्का.
छक्का मारीन म्हणजे मारीन.
हो.
हा शाहीर साहेब, आणि म्हणून काय म्हणणं आहे,
काय?
अरे इथून पुढे आज तू कसा वाढतो, या नैल्यावर
सापडला हा डावात याला चित्त पाडतो, नैलावती दैला मारू झेंडा काढतो. सापडला हा डावात याला चित्त पाडतो, नैलावती दैला मारू झेंडा काढतो.
शाहिरा शाहिरा शाहिरा.
सापडला हा डावात याला चित्त पाडतो, नैलावती दैला मारू झेंडा काढतो. सापडला हा डावात याला चित्त पाडतो, नैलावती दैला मारू झेंडा काढतो.
होगा तू तिरंगे का बादशाह, इधर खड़ा कनगी का वजीर है.
बादशाह. वजीर है.
होगा तू तिरंगे का बादशाह निशान शाहीर, इधर खड़ा कनगी का वजीर है.
हाँ. वजीर है.
चला ले कितनी भी तीरे, बंदा मरने को हाजिर है.
क्या बात है.
सर कट जाएगा मेरा, मैं भाग के नहीं जाऊंगा और हाथ जोड़ के माफी मांगने में तुम्हारे पास नहीं आऊंगा.
हाँ. नहीं. कभी नहीं आऊंगा.
तेलाच्या कागदाची व्यवस्था करणार तर परिस्थिती हातातून लवकर तेलाच्या कागदाची व्यवस्था करा. फिपुल्या बहुत जोर मारतील बरं. हो. आणि म्हणून शाहीर साहेब, सापडला हा डावा तुम्हाला चीत पाडतो, नैल्यावरती दैला मारून झेंडा काढतो. तुझ्यासाठी लढण्यासाठी आहो रे तयार, आणि कलंगीच्या छाव्याची हे दुमदुमती ललकार. इथून पुढे समोर आज तू कसा वाढतो, त्या नैल्यावरती दैला मारून झेंडा काढतो.
हाँ.
आणि म्हणून माझ्या समोर काय म्हणणं आहे, हो जागृतीच्या शाहिरीचा फुटला रे चंग. अरे आजकालच्या शाहिरीत नाही राहिला ढंग.
जागृतीच्या शाहिरीचा फुटला रे चंग, आज कालच्या शाहिरीत नाही राहिला रंग.
हो जागृतीच्या शाहिरीचा फुटला रे चंग. ए दादा, अरे आजकालच्या शाहिरीत नाही राहिला ढंग.
जागृतीच्या शाहिरीचा फुटला रे चंग, आज कालच्या शाहिरीत नाही राहिला रंग.
अरे माणसापेक्षा बाईचा रे होऊ लागला रंग. अरे ज्ञानापेक्षा लोक तिला पाहून झाले दंग.
माणसापेक्षा बाईचा रे होऊ लागले रंग, ज्ञानापेक्षा लोक तिला होऊ लागले रंग.
जागृतीच्या शाहिरीचा फुटला रे चंग, आजकालच्या शाहिरीत नाही राहिला ढंग.
नाही.
माणसापेक्षा बाईचा होऊ लागला रंग आणि ज्ञानापेक्षा लोक तिला पाहून झाले दंग. असं का म्हणतो?
का का?
असं का म्हणतो? कारण आजकाल बाईची मोठी मांग आहे.
हो, बरोबर आहे.
पण या बुरुजवाडा पंच कमिटीचे आभार मानतो का इथं दोन्ही माणसं आयोजित केले, त्यांना मनापासून आभार मानतो.
बरोबर आहे.
कारण परिस्थिती मोठी बेकार आली याची. हा, जागोजागी पाहिजे हंगामा, हंगामामध्ये पाहिजे गौतमी पाटील. tamasha म्हणलं तर नाही म्हणते. कारण गोरी राहाची कारी राहते आणि जिथं जिथं लोक बाई पाहिजे तिथं तिथं लोकांचा पूर्व
असं ते
येऊद्या पॅन्ट शर्ट घालून तर आम्हाला दूर टाकते.
हा
त्याच पोराला येऊद्या साडी घालून तर सांग बापू म्हणते तुले का
वा, मग अशीच म्हणत होता, चाय देऊ का बाई म्हणे, थोडस चिवडा खाऊन घे म्हणे.
खाना भेल खा, डाळिंब खा, तुला उपवास असेल तर. मग काय काय जण केळी आणून देते.
हो, फिंगर देऊ का म्हणे.
बरोबर आहे तुम्हा लोकाले.
बरोबर.
हा, तर गोरी राहाची काळी राहते, जिथं जिथं लोक भाई पाहिजे तिथे तिथं लोकांचा पूर वाहते.
वायते
येऊद्या पॅन्ट शर्ट घालून तर मला दूर टाकते.
असं
या पोराला उद्या साडी घालून तर सांग बापू म्हणते तुले का लागते.
अगदी बरोबर.
जेव्हा हा स्टेजवर नृत्य कलाकार दिसते, साल मागच्या शेमड पोट्ट समोरून बसते आणि हातावर हात ठेवून म्हणते, बाबाजी हा नाचा चांगला दिसते.
बसते. काय? अगदी मा
तर त्याच्या बाप तिथून टुकटुक पाहत बसते.
टुक्कू.
माया पोट्ट बिघडन का रे, माया पोट्ट बिघडन का रे, कायले ठेवणं हंगामा, कायले ठेवते tamasha, सुधरण ते पोट्ट.
गौतमी पाटील
तर हे बाई विषयी माणसाची मानसिकता झाली आणि म्हणून आता तमाशाची गर्दी त्या हंगाम्यात गेली.
झाले. अगदी बरोबर
हा हा बिलकुल. नका बघू वाकड्या नजरेने, जगात बघण्यासारखं अजून काही आहे.
आहे.
आणि तुम्ही जर दुसऱ्याच्या आई बहिणीकडे बघत असाल तर तुमच्या घरात सुद्धा बहीण नाही आहे, बहीण नाही आहे, बहीण नाही आहे. आणि म्हणून शाहीर साहेब माझं काय म्हणणं आहे,
काय?
अरे प्रबोधनी या प्रश्नाचे बाण सोडतो, अरे प्रबोधनी या प्रश्नाचे बाण सोडतो, तुमच्या नैल्यावरती दैला मारून झेंडा गाडतो, सापडला हा डाव त्याला पाडतो, नैल्यावरती दैला मारून झेंडा गाडतो.
सापडला हा डाव त्याला चित्त पाडतो, नैल्यावरती दैला मारून झेंडा काढतो. सापडला हा डाव त्याला चित्त पाडतो, नैल्यावरती दैला मारून झेंडा काढतो.
शाहिरा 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 शाहिरा.
सापडला हा डाव त्याला चित्त पाडतो, नैल्यावरती दैला मारून झेंडा काढतो. सापडला हा डाव त्याला चित्त पाडतो, नैल्यावरती दैला मारून झेंडा काढतो.
आणि म्हणून काय म्हणणं आहे की अरे भाऊ इथं लावा ना कागद, कागद ना तेल लावा, नाही तर बहुत वाढतील त्या ते लोक चालले पाबर बेकार होऊन जाईल काम.
काय
पेपर लावा पटापट. राऊलकर साहेब पेपराची व्यवस्था करा, कारण वाढल्या कधी बेकार काम होऊन जाईल वरते पा, ते लोक चालले आता. तर आणि म्हणून निशान शाहीर तुम्हाला काय म्हणण्याचं लक्ष असू द्या, काय की कुबुद्धीचा कचरा काढून सुविचाराचे मंथन करा.
काय
आत्मगुरु शास्त्रीय तिन्ही प्रचित्या स्मरा. शायरी हा सुंदर ज्ञानाचा सागर आहे, तिथे ज्ञानी विचाराने तरा. आणि तेव्हा हे विज्ञानयोगी पिढी म्हणते का मोबाईल पेक्षा tamasha बरा.
अगदी बरोबर.
लोक बसाले कटना करत जवान पोरं, पण आपल्याला ते शाहिरी करायची आहे शाहीर साहेब. आणि म्हणून समोर माझं काय म्हणणं आहे तर लक्षात
काय
हो गुरु ब्रह्मा म्हणे निशान आहे हा गाजला, अरे चार चौकामध्ये याचा डंका रे वाजला.
ए गुरु ब्रह्मा म्हणे निशान आहे गाजला, चार चौकामध्ये याचा टंकार वाजला.
हो गुरु ब्रह्मा म्हणे निशान आहे हा गाजला, अरे चार चौकामध्ये याचा डंका रे वाजला.
ए गुरु ब्रह्मा म्हणे निशान आहे गाजला, चार चौकामध्ये याचा टंकार वाजला.
अरे आवडाव पाहून तुले देतो रे दणका, अरे पहिले पेक्षा लेका जरा होशील रे ठणका.
ए आवडाव पाहुणे देतो रे दणका, पहिले पेक्षा लेखा जरा होशील रे
हे आवडाव पाहून तुले देतो रे दणका. अरे पहिलेपेक्षा लेका जरा होशील रे टणका.
पहिल्यापेक्षा लेखा जरा होत.
दुय्यम करायला गेलो.